उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा अ, मी पुन्हा स्वागत करतो की आज जो कार्यक्रम झाला, अतिशय नेत्रदीपक आणि अतिशय सुंदर कार्यक्रम. महाराष्ट्र भूमी फाउंडेशन यांच्या वतीने जो काही रुग्णवाहिकांचा सत्कार केला, रुग्णवाहिका चालकांचा सत्कार केला, असा सत्कार आधी कुणीही केलेला नाही. आणि आज यांच्या माध्यमातून जो सत्कार झाला की अ, शेळके सरांनी सांगितल्याप्रमाणे की जे जे तुम्ही सत्कार करता त्या सत्कारापोटी इतरांना प्रेरणा मिळते. मग या सत्कारामुळे अनेकांना अशी प्रेरणा मिळाली की आपण या सेवेत वाहून घ्यावं. आणि खरोखर अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाचे अनेक संस्थांनी सुद्धा असे कार्यक्रम करून घडवावेत अशी या या मानस या ठिकाणी मी व्यक्त करतो. या भूमी फाउंडेशनतर्फे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, खरंच मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि माननीय कैलास पवार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जो काही घरात आनंद व्यक्त करायचा तो या लोकांमध्ये, या कुटुंबासमवेत केला, अतिशय वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि या कार्यक्रमातून आम्ही सर्व रुग्णवाहिका चालक आणि त्यांचे कुटुंब यांच्या वतीने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचा वाढदिवस तुम्हाला दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धीचं जीवन लाभो आणि इथून पुढे असा कार्यक्रम तुम्ही सादर करो अशी मी तुम्हाला विनंती करतो, आवाहन करतो. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद.
वा.
छान.
त्याला.